Uddhav Balasaheb Thackeray यांच्या शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ज्यांनी चाळीस वर्ष शिवसेनेचं काम केलं ते माजी आमदार, शिवसेनेचे उपनेते Rajan Salvi आपल्यासोबत आहेत. Rajan साळवींनी नुकताच निर्णय घेतला आहे की Eknath Shinde यांच्या शिवसेनेमध्ये जाण्याचा. सर, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तुम्ही शिवसेना देखील आज केलेलं आहे,
शिवसेना प्रमुखांनी तर शिकवणच दिलेली आहे. भेटला महाराष्ट्रात जातो, जय महाराष्ट्र म्हणायचं, ते सुरूच आहे आणि ते आहे सुरू राहणार.
पण काय नक्की असं असं काय घडलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे निष्ठावंत तुम्ही कार्यकर्ते म्हणून म्हटलात आणि तुम्ही आता त्यांनाच जय महाराष्ट्र करून तुम्ही पुन्हा चाललात, काय असं नक्की घडलं?
गेले अडतीस वर्ष मी शिवसेना पक्षाचं शिवसैनिक, नंतर नगरसेवक, नगराध्यक्ष, जिल्हा प्रमुख आणि आमदार तीन टर्म असा माझा प्रवास झाला. त्या प्रवासामध्ये दोन हजार सहाचा माझा पोटनिवडणुकीचा पराभव, दोन हजार चोवीसचा ह्या निवडणुकीचा पराभव, दोन हजार सहाची निवडणूक त्या पराभवाला कारणं वेगळी होती, संदर्भ वेगळे होते. दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीच्या पराभवाला जी मंडळी कारणीभूत होती त्यांच्यामुळे मला पराभवाला सामोरं जावं लागलं. त्याबद्दलची सविस्तर माहिती मी शिवसेना पक्षप्रमुखांकडे मांडली आणि त्यानंतर मी शांत राहिलो होतो. त्यानंतरच्या कालावधीमध्ये आमच्या सहकाऱ्यांच्या स-, स-, इच्छेप्रमाणे, त्यांच्या सूचनेप्रमाणे, माझ्या इच्छेप्रमाणे आम्ही निर्णय घेतला आणि आम्हाला असं वाटलं की भविष्यातल्या कालखंडामध्ये आपल्याला संपूर्ण जिल्हा, आपला महाराष्ट्र पुढं न्यायचा असेल तर Eknath Shinde साहेबांचं नेतृत्व आम्ही स्वीकारलं. तिथे वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरे आहेत, आपली निशाणी त्या धनुष्यबाण आहे आणि ते ठरवून आम्ही आज प्रवेशाचा निर्णय आज घेतलेला आहे.